झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
एक 10-15 मिनिटं राहू.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
CITU संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
CITU संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर
जिंदाबाद.
गाड्या सोडा, गाड्या सोडा.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
CITU संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
या मोदी शहाचे करायचे काय?
वनगाववरून आलेले अध्यक्ष बारी म्हणून या ठिकाणी सुरुवात करतो.
जो कायदा बनवला आहे तो ड्रायव्हरच्या उपासमारीचा कायदा आहे बघायला गेलं तर असं.
माईक नाही का आपल्याकडे?
हा कायदा रद्द झालाच पाहिजे. म्हणजे आम्हाला पण काहीतरी पोटा पाण्याचंच आहे. जर काही ॲक्सिडेंट वगैरे झाला तर आमची चुकी नसते त्यासाठी, समोरच्याची पण चुकी असते. त्यासाठी आम्हाला का सजा झाली पाहिजे असं जबाब करणार.
त्याच्यानंतर चालक मालक संघटने डहाणूवरून कॉम्रेड रतन हे या ठिकाणी
आपल्या लालबाबूंच्या नेतृत्वाखाली जमलेले सर्व मान्यवर, आमदार दादा, चंद्रकांत भाऊ, इतर सर्व आले, जमलेले सर्व चालक मालक, जमलेल्या माता भगिनी आणि सर्व उपस्थित, हा जो कायदा आपला बनवला आहे तो कायदा सर्व चालक मालकांच्या म्हणजे एकदम विरुद्ध बनवलेला आहे आणि तो कायदा रद्द झालाच पाहिजे. त्यासाठी आपण इथे एक आंदोलन पुकारलेलं आहे. थोडंसं हे तरी सर्वांनी समर्थन दिलं आणि सर्व आलेले आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि तो कायदा रद्द झालाच पाहिजे. आणि दुसरा एक विषय होता की जे महिलांना अर्धा तिकीट केलं, म्हणजे हे सगळं सरकारच बेकायदेशीरपणे पूर्ण म्हणजे नुकसान करायला घेतलेलं आहे. अर्धा तिकीट केलं त्याच्याबद्दल आपला वाद नाही, महिलांना ते म्हणजे एक सुविधा मिळाली, परंतु आपला विचार त्यांनी अजिबात केला नाही सरकारने की आमचं नुकसान किती होतं. तरी सर्वांचा विचार असा म्हणजे झाला पाहिजे, असे दोन शब्द बोलून मी माझं.
त्याच्यानंतर गंजाडवरून आलेले चालक मालक संघटनेचे अध्यक्ष किरण पराड हे या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्व आपल्या आमदार निकोले साहेब आणि सर्व कॉम्रेड आपल्या CPM पक्षाचे, तर हा जो कायदा बनवला तर हा कायदा आपल्या चालक मालक संघटनेसाठी बरोबर नाहीये. ह्याच्यामध्ये कसं आहे, एखादं जर चालकाने ऍक्सिडेंट केला तर तो पडून जातो असं सरकारचे ते मत आहे, ते पण बरोबर आहे. एक म्हणजे चालक जे सर्व जे चालक आहेत ते व्यवस्थित गाडी चालवतील तो पण बरोबर आहे, परंतु तो कायदा म्हणजे 10,000 दंड आकारणे म्हणजे तो खूप चुकीचा आहे. आणि तो कुठून भरणार आहे? त्या चालकाला किती 10,000 पगार आहे तर तो कुठून भरणार आहे? म्हणजे हा कायदा खूप चुकीचा आहे कायदा, आणि तो रद्दच झाला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
त्याच्यानंतर या ठिकाणी जसं सांगितलं की 10,000 ऐवजी 10 लाखाची आकारणी या ठिकाणी सरकार आणि 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख काहीतरी जुर्माना असं सरकारने जाहीर केलेलं आहे. तर या ठिकाणी चिंचणीवरून आलेले चालक मालक संघटनेचे अध्यक्ष अमोल धामोरे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
जमलेले मान्यवर आणि आमचे आमदार साहेब माननीय निकोले साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही इथे जे काही निदर्शनास आलेलो आहोत, जे केंद्र सरकारने आता जो आपल्या चालक मालक संघटनेला जो काही हिट अँड रनची केस लागू केलेली आहे ती आम्हाला चालक मालक संघटना किंवा इतर चालक आहेत, म्हणजे आपले महाराष्ट्रातच नाही पूर्ण देशभरात जेवढे चालक आहेत त्यांना हा नियम मान्य नाही आहे. कारण चालक आणि मालक सांगायचं तात्पर्य की आपण एक देशाची आपण एक नसवाही आहे, म्हणजे आपण इथनं तिथनं आपण जे ट्रान्सपोर्टेशन करतो, आपण हे देशाचं चांगलं योगदान करतो. जसं आपले सेनानी सीमेवर रक्षण करतात, तसं आपण पण देशाचं रक्षण करतो की आपण इथला माल किंवा देवाणघेवाण आपण इथे तिथे नेतो, हे आपलं काम असते. आपल्याला कोणी सांगायचं तात्पर्य की लादलेलं नसते. आपण एक देशासाठी आपण आयुष्य वाहिलेलं असते. जे काही सरकारने हा जो नियम बनवलेला आहे हिट अँड रनचा, जेणेकरून आपल्या मालकाच्या चालकाच्या हाताने जो काही अपघात घडेल त्याला 10 लाख.
त्यांना मी धन्यवाद देतो, कारण हा जो सरकारने ड्रायव्हरच्या विरोधात जो काळा कानून जो पास म्हणजे अजून झालेला नाही, पण तो बोलतो की हा पास होईल आणि चालक मालक संघटनेच्या बैठकीनंतर तो पास करेल. पण काय भरोसा नाही सरकारचा, आज नाही उद्या तो लागू होणार आहे असं ते आपल्याला वाटतंय. तरी पण हा जो कायदा बनवलेला आहे, हा कायदा अयोग्य आहे, म्हणजे ड्रायव्हरच्या हितामध्ये नाही आहे. कारण कधी कधी प्रशासनाच्या रस्ते
निषेध कार्यक्रमाच्या रस्ता रोकोला खास करून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी डहाणू विधानसभेचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले तसेच सर्व चालक मालकचे अध्यक्ष व आपले सर्व सर्व चालक मालक, आज आपण या ठिकाणी जमलो की मोदी आणि अमित शहा यांनी एक नवीन कायदा आपल्या मंजूर म्हणजे अंमलात आणण्याचा प्रयत्न केला होता. यासाठी सर्व ड्रायव्हर लोक, कोणी ट्रान्सपोर्टवाला नाही, काय कोणी असा पक्षवाला नाही, परंतु सर्व ड्रायव्हर लोक एकत्र येऊन हायवेवर गाड्या सोडून आणि आंदोलन सुरुवात केलं त्या लोकांनी. आज सर्व पूर्ण देशामध्ये ते आंदोलन पेटायला लागलं आणि पेटायला लागलं तेव्हा ट्रान्सपोर्टवाले काही त्यांचे दलाल किंवा चमचे जाऊन ना त्यांच्याशी चर्चा करतात.
ड्रायव्हरांचा मोर्चा आहे ना त्याच्यामध्ये सर्व चालक मालकांचा मोर्चा आहे. काही विषय होता का? विषय असेल तर येऊन.
आपल्या ड्रायव्हर लोकांवर आपण गाडी चालवणार म्हणजेच आपण घर वगैरे चालवणार आपण आणि सगळं त्यांना पालनपोषण आपण धंदा झाला तरच करणार असा. तर असे पद्धतीने जो आघात आणलेला आहे त्याच्या विरोधात आपला हा संघर्ष चालू आहे सर. कारण जे ॲक्सिडेंट झाला, जो अनेक कोण्या व्यक्ती असेल ॲक्सिडेंट झाल्यावर मेल्यावर हे काय अजिबात सरकारचं धोरण चांगलं नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार आपल्या गोरगरिबाच्या बाजूने नाही, अंबानी अदानीच्या बरोबर आहे ते असं आपल्या विरोधातच चाललेलं आहे गोरगरिबाचे. तुम्ही पण एक चालक मालक म्हणजे मोठे सेठ सावकार झाले नाही असं, तुम्ही पण एक कामगारच आहे तसं रोज दिवस आपण रोजंदारीवरच आहोत तसं जे आपल्याला भाडं भेटलं म्हणजे आपलं पोट भरणार आणि घर संसार चालणार, ही आपली परिस्थिती आहे सर. परंतु.